भोकरदन तालुक्यातील केदारखेड़ा येथील पूर्णा नदीवरील पुलाची मोठ्या प्रमाणात दुर्दशा झालेली आहे. पुलाचे दोन्ही बाजूचे कथडे तुटलेले आहे, ज्यामुळे मोठी दुर्घटना या ठिकाणी घडून येण्याची शक्यता आहे. भोकरदन जालना या मुख्य महामार्गावर असलेल्या केदारखेड़ा पूर्णा नदीवरील पुलाकडे संबंधित प्रशासन मुद्दाम दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी व वाहनधारकांनी केला आहे. या रोडवर रात्री व अपरात्री मोठ्या प्रमाणात वाहनाची वर्दळ असते. भोकरदन तालुक्यातील नागरिकांना जिल्ह्याचे ठिकाण जालना या मार्गावरून जावे लागत आहे. त्याचबरोबर जालना हा स्टीलमुळे जगप्रसिद्ध आहे. येथील स्टील खानदेश विदर्भातील अनेक शहरात याच पुलावरून जाते. तसेच इतर वाहने देखील याच पुलावरून ये जा करीत आहे. आज पुलाची स्थिती पाहण्यासारखी बनली आहे. पुलावर कठडे नसल्याने सदरील पूल धोकादायक बनला आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात की कशा प्रकारे कठडे तुटलेले आहे. असे असताना देखील याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणताही अधिकारी लक्ष घालायला तयार दिसत नसल्याचा आरोप वाहनधारकासह परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. तरी संबंधित बांधकाम विभागाने याकडे लक्ष केंद्रित करून पुलावरील तुटलेले कठडे तात्काळ बसविण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.